श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. उद्या रविवार 4 ऑगस्ट 2024 आषाढ महिन्यातली अमावस्या, दीप अमावस्या किंवा दिव्यांची अवस. ही अमावस्या का महत्त्वाची आहे आणि या अमावस्याला आपल्याला आंब्यांच्या पानांचा उपाय का करायचा आहे किंवा अमावस्याला आपण आपल्या पितरांसाठी कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, तुमच्या प्रवेशद्वारावर तुम्ही कोणती एक मुख्य वस्तू बांधू शकता की त्यामुळे तुमच्या घराला कुठलीही नजर लागणार नाही, तुमच्या घरामधली सगळी निगेटिव्हिटी निघून जाईल, इडापिडा टळेल तर आणि तुमची सगळ्या बाजूंनी प्रगती होईल. तर ती कुठली गोष्ट आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक शेअर करा. तर दिव्यांची अमावस्याला का महत्त्व आहे? कारण दिव्याची अमावस्या आषाढ महिन्यामध्ये येते आणि आषाढ महिन्यातल्या अमावस्याला सगळ्या दिव्यांची, आपल्या घरात जितकेही काही दिवे असतील त्यांची सगळ्यांची स्वच्छता करून आपण ते दिवे पूजतो, म्हणजे त्याची पूजा करतो. आणि दिव्यांची अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात पवित्र असणारा श्रावण महिना हा सुरू होत असतो. श्रावणापासून आपल्या हिंदू धर्मातील सगळ्या सणांना ही सुरुवात होत असते आणि त्यासाठी या सणांसाठी आपल्याला दिवे, समया ह्या गोष्टींची आवश्यकता लागत असते. तर त्याची तयारी म्हणून दीप अमावस्याला आपण सगळ्या दिव्यांची स्वच्छताही करत असतो. तसंच अमावस्या ही का महत्त्वाची आहे? अमावस्या ही जी तिथी आहे ती आपल्या पितरांसाठी समर्पित आहे. प्रत्येक अमावस्याला पितरांचं आपल्याला आठवण काढायची, पितरांसाठी काही ना काही नैवेद्य ठेवायचं आहे. पितरांसाठी किमान दही भाताचा नैवेद्य ठेवला तरी चालतो. यामुळं काय होतं, पित्र तृप्त होतात आणि पित्र जर का तुमची तृप्त असतील तर तुमच्या घराला कुठलंही अडीअडचणी, कुठलेही अडथळे कुठल्याही कामाला येत नाहीत, तुमची प्रगती होत राहते. तर आपल्याला दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचाच उपाय का करायचा आहे? तर आंब्याची पानं ही किंवा आंब्याचा जो डहाळा असतो, डहाळा म्हणजे पानांचा जो बंच असतो किंवा पानांचं देठ असतो किंवा आंब्यांची पानं ही अत्यंत शुभ मानलेली आहेत. आंब्यांच्या पानावर साक्षात लक्ष्मी माता विराजमान असते. आंब्याच्या पानामध्ये निगेटिव्हिटी दूर ठेवण्याची शक्ती असते आणि आंब्याचं पान हे प्रत्येक आपल्या सणावाराला, पूजेमध्ये, कुठल्याही शुभ कामामध्ये बघा आंब्याच्या पानांचं तोरण आपण आपल्या दाराला बांधतो. पण आपल्याला अमावस्येच्या दिवशी जो हा आपल्याला फक्त अमावस्येच्या दिवशी आंब्यांच्या 11 पानांचा हा उपाय करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला आंब्याची 11 पानं घ्यायची आहेत. पानं घेताना ती कुठंही फाटलेली किंवा खराब झालेली पानं घ्यायची नाही आहेत, किडलेली तुटलेली पानं नको आहेत. देठासकट आपल्याला फक्त 11 आंब्याची पानं लागणार आहेत. तर आपण दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता, पण शक्यतो सकाळच्या वेळी दुपारी 12च्या आत जर का तुम्ही हा उपाय केला तर त्याचा चांगला प्रभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, 11 आंब्याची पानं आणायची आहेत घरी आणि स्वच्छ पाण्यानं आधी धुवायची आहेत, कारण त्यावर धूळ वगैरे माती वगैरे जमा झालेली असते.
तर त्यानंतर हे 11 आंब्याची पानं आपल्याला स्वच्छ कपड्यानं पुसून घ्यायची आणि त्या प्रत्येक पानांवर एक स्वस्तिक काढायचे. स्वस्तिक हे शुभचिन्ह आपल्या धर्मामध्ये मानलं गेलेलं आहे. स्वस्तिक हे लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळं प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला स्वस्तिक काढायचे आणि त्याच्यावर गंध अक्षदा आपल्याला व्हायचे आहेत. आणि ही 11 पानं आहेत ती एका दोरीला आपल्याला बांधून घ्यायची आहेत. शक्यतो लाल रंगाचा धागा जर का मिळाला, जो कलावा असतो, कलावा आपल्याला पूजेमध्ये लागतो बघा आणि प्रत्येकाच्या घरी तो सहज आपल्याला उपलब्ध होतो. त्या कलाव्याला किंवा कलावा उपलब्ध नसेल तर लाल रंगाच्या धाग्याला ही 11 आंब्याची पानांची गाठ मारून आपल्याला एक तोरण करायचं आहे आणि हे तोरण तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर आपल्याला दीप अमावस्याला लावायचे. हे तोरण तुम्ही कोणत्याही अमावस्याला लावलं तरी चालेल, तुमच्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य असेल तरी लावलं तरी चालेल अशाच पद्धतीचं, किंवा आपल्या प्रत्येक हिंदू सणाला लावलं तरी चालेल. आंब्याचं तोरण आपल्या प्रवेशद्वारावर लावल्यामुळं आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी येत असते ती तिथं तिला आळा बसतो, कारण आपलं प्रवेशद्वारच आहे की जिथून पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही प्रकारच्या ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असतात. आणि म्हणून अमावस्याच्या दिवशी आपल्याला प्रवेशद्वारची स्वच्छता करणं महत्त्वाचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण लावण्याआधी आपल्याला ओलं फडकं करून आपल्याला प्रवेशद्वार, दरवाजा, चौकट, आपला उंबरा ह्या सगळ्या गोष्टी स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. शक्य झाल्यास तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन या दिवशी करा. हळदीचं लेपन करताना अगदी एक चमचाभर हळदीमध्ये गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल मिक्स करून त्याचं लेपन आपल्या उंबऱ्याला करायचं आहे आणि ते थोडं सुकल्यानंतर आपल्याला दाराबाहेर किंवा उंबऱ्यावर छानशी रांगोळी काढून हळदी कुंकू वाहून फुलं अक्षदा व्हायचे आणि तिथं आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ह्याला उंबरठा पूजन किंवा हळदीचे लेपन असं म्हणतो. दर अमावस्याला हे जर का केलं तर त्या घरामध्ये अजिबात पैशाची कमतरता ही जाणवत नाही आणि लक्ष्मीला हे हळदीचं लेपन खूप आवडतं, कारण लक्ष्मीला हळदीचा सुगंध हा प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला हळदीचं लेपन या दिवशी करायचं आहे. शक्य असल्यास अमावस्येच्या दिवशी तिन्ही सांजेला तुमच्या दारामध्ये एक दिवा तुपाचा नक्की लावा. लक्ष्मी येण्याची वेळ ही तिन्ही सांजेची असते आणि त्यावेळेस जर का तुम्ही दारामध्ये दिवा लावला तर नक्कीच लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये प्रवेश करते. संध्याकाळच्या वेळी कधीही आपल्या घरामधला केर कचरा आपण काढायचा नाहीये. तिन्ही सांजेच्या वेळेला कधीही घरातल्या व्यक्तींनी झोपायचं नाहीये. फक्त वृद्ध व्यक्ती आणि आजारी व्यक्तींनी झोपलं तरी काही हरकत नाहीये. तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला जेवायला सुद्धा बसायचं नाहीये. फक्त आपल्याला दिवे लागणीनंतर थोडा वेळ आपल्याला जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या काही महत्त्वाच्या वेळा आपल्याला पाळायच्या असतात आणि आंब्याचं तोरण हे तुम्ही नक्की लावा. आणि घरामध्ये तुम्ही मुख्य वस्तू प्रवेशद्वारावर तुमच्या एकही मुख्य वस्तू जर का बांधली तर तुमच्या घरामधली जी काही निगेटिव्हिटी आहे ती घरामधून अगदी काढता पाय घेईल. तर ती कोणती मुख्य वस्तू आहे जी तुम्हाला प्रवेशद्वारावर लावायची आहे? तुम्हाला माहिती आहे का, कोहळा नावाचे एक फळ आहे.
नारळासारखं असतं, प्रत्येक हल्ली दुकानामध्ये, पूजेच्या दुकानामध्ये मिळतं आणि अमावस्याला तर भाजी मार्केटमध्ये, बाजारामध्ये हे फळ तुम्हाला मिळतंच. कोहळ्यामध्ये अशी पावर असते की तुमच्या घरामध्ये जे काही संकट येणार असतं ते कोहळा स्वतःवर घेतो. कोहळा बांधण्याचे सुद्धा काही नियम आहेत. कोहळा कधीही शनिवारी किंवा अमावस्येलाच आपल्या घरामध्ये बांधायचा आहे आणि तो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती बांधायचा आहे आणि आपल्या घरामध्ये येणारी जाणारी व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून आली गेली पाहिजे. म्हणजेच एखादी व्यक्ती समजा खराब विचार मनामध्ये घेऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करत असेल तर त्या व्यक्तीचा जो खराब विचार असतात त्याचा दुष्परिणाम आपल्या घरावर होत नाही, म्हणून कोहळा बांधायचा आहे. आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीवर किंवा घरावर काही संकट येणार असेल तर बघा, आपल्या घरामध्ये बांधलेला कोहळा खराब होतो, नासतो, त्यातून पाणी हे निघायला लागतं. अशा वेळी आपल्याला तो कोहळा काढायचा आहे आणि तो वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकला तरी चालेल, कारण तो कोहळा जेव्हा खराब होतो तेव्हा तो निगेटिव्ह एनर्जीनं पूर्ण भरलेला असतो. अशा वेळी आपल्याला तो कोहळा लवकरात लवकर घरातून बाहेर काढून टाकायचा आहे आणि त्याच जागी आपल्याला नवीन कोहळा बांधायचा आहे. कोहळा बांधल्यानंतर त्याला लांबूनच आपल्याला रोज एक अगरबत्ती तरी किमान दाखवायची आहे. कोहळ्याला रोज उठून हळदी कुंकू वाहत बसण्याची गरज नाही, कारण हळदी कुंकवामध्ये, खास करून कुंकामध्ये काही केमिकल्स असतात आणि ते रोज जर का आपण कोहळ्याला कुंकू लावलं तर कोहळा लवकर खराब होतो. त्यामुळे कोहळ्याला आपल्याला लांबूनच नमस्कार करायचा आहे. कोहळा हा प्रत्येकाच्या प्रवेशद्वारावर, घरावर, दुकान, बिझनेस, ऑफिस, तुम्ही कुठंही, तुमचं कारखाना काहीही असेल, तुमची जी कामाची जागा असेल आणि तुमच्या घरावर तुम्ही कोहळा हा बांधू शकता. कोहळ्याचा अत्यंत चांगला परिणाम तुम्हाला बांधल्यानंतर बघायला मिळेल. जसजसा कोहळा तुम्ही घरामध्ये बांधाल तसतशी तुमच्या घरामधली निगेटिव्ह एनर्जी ही दूर होते. आणि आंब्याची पानं तर ही शुभ असतात, पवित्र आहे, त्यांच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी दूर करण्याची शक्ती आहे. त्यामुळं आंब्याची 11 पानांचा उपाय हा नक्की करा. शक्य असल्यास हळदीमध्ये थोडंसं गुलाब पाणी घालून त्या जे हळदीचं जे लेपन असतं त्यानं तुमच्या प्रवेशद्वारावर एक स्वस्तिक हे नक्की काढा किंवा घराच्या दोन्ही साईडला तुम्ही 2 स्वस्तिक काढले तरीसुद्धा काही हरकत नाही. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.